हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. हे पहा, आता मी इथे कॅनव्हासवरती डिझाईन दाखवणार आहे तुम्हाला. आतापर्यंत मी कॅनव्हासवरती एक पण डिझाईन दाखवलेली नाही, वेगवेगळे बेस वापरून मी डिझाईन दाखवलेली आहे, पण आज मी कॅनव्हासवरती तुम्हाला डिझाईन दाखवत आहे. इथे आपल्याला सर्वांची कमेंट आलेली होती, खूप साऱ्या कमेंट होत्या की ताई अंबाबाईचं तोरण जे ट्रेंडिंग चालू आहे त्याचं मेजरमेंट दाखवा. तर इथे मी आज मेजरमेंट घेऊन आलेली आहे. तर आपल्या दाराचं साईज तुम्ही घेऊ शकतात. इथे मी दाराचा साईज घेतलेला आहे 35 इंच. इथे तुम्हाला वाढायचं असेल तर वाढवू शकतात. आणि त्याच्यात आपल्याला 5 भाग करायचे आहेत. तर 5 भाग म्हटल्यानंतर 7चा 1 भाग होतो. तुम्हाला जर 6चा घ्यायचा असेल तर तुम्ही 6, 6.5 असे कमीमध्ये पण घेऊ शकतात भाग. पण इथे मी 35च्या हिशोबाने 5 भाग 7 7चा हिशोब धरलेला आहे. अशा प्रकारे मी 7 7वर एक आधी 35 इंचाची लाईन ओढून घेतली, त्यानंतर 7 7वर 7-7 इंचावर लाईनिंग ओढून घेत आहे. इथे आता पाहू शकतात. जरा ट्रेसिंग पेपरची ऑर्डर एवढी आहे की त्यामुळे जरा व्हिडिओ टाकणं शक्य होत नाही, पण व्हिडिओ हे येत जातील. ट्रेसिंग पेपर परत तुम्ही डिझाईन कसे काढतात काय नाही हे पण विचारले होते. इथे मी आता सर्व सविस्तर मी दाखवत आहे, मी डिझाईन कशी काढते, कशा पद्धतीने ड्रॉ करते, परत त्याला वेळ किती लागतो तुम्ही इथे बघू शकतात, मेहनत किती असते काय नाही. पण ट्रेसिंग पेपरची एवढी काही प्राईस नसते. तुम्ही एक ट्रेसिंग पेपर घेतला तर 5 मिनिटात तुम्ही ते डिझाईन तयार करू शकतात, पण इथे आम्हाला एक डिझाईन तयार करायला खूप वेळ लागतो बघा तुम्ही. त्यामुळे प्लीज ट्रेसिंग पेपर घेताना काही खालीवर करू नका, कारण ट्रेसिंग पेपर माझा तुम्ही पाहू शकता ती क्वालिटी तुम्हाला कुठेच भेटणार नाही अशी आहे. या ठिकाणी मी अशी 5 खाणे ओढून घेतलेली आहेत. त्यानंतर ह्या दोन्हीचा मध्य काढायचा आहे आपल्याला. इथे पहा, या दोन्हीचा मध्य आपल्याला घ्यायचा आहे. ते आपल्याला हा 3.5 भेटत आहे. इथे बघू शकता तुम्ही 7चा मध्य 3.5. हे मध्य काढणं महत्त्वाचं आहे, कारण जेणेकरून इकडं तिकडं लायनिंग जायला नको, आकार हा व्यवस्थित त्रिकोणमध्ये आला पाहिजे. म्हणून इथे मी सगळीकडे 3.5 वरती मेजरमेंट टाकून घेतलेला आहे, सेंटर काढलेला आहे. देवीच्या मुकुटामध्ये पण आपल्याला सेंटरमध्ये मध्य काढायचा आहे. हे बघा, इथून पण मी लाईन ओढून घेत आहे, जेणेकरून ते व्यवस्थित लाईनिंगमध्येच आपल्याला खाली तिरकस आकार देता यावेत, म्हणून मी ह्याला पण छोटे छोटे डॉट्स ओढून घेत आहे. आता हे आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे तिरकसमध्ये. तोरण अवघड नाही आहे, पण मी फक्त आता तोरणचाच व्हिडिओ मेजरमेंटचा व्हिडिओ टाकलेला आहे. तोरणचा पण व्हिडिओ पुढचा भाग लवकरच अपलोड करणार आहे. या हलक्या हाताने आपल्याला मुखवटा देवीचा आपल्याला गोल आकारा शेपमध्ये देऊन घ्यायचा आहे. ते हलक्या हाताने एकदम. मी आधीच इथे ड्रॉइंग करून घेतलेले आहे, मग नंतर आठवलं तुमच्यासोबत शेअर करावेत. खूप साऱ्या कमेंट पण होत्या, त्यामुळे मी परत येथे तुमच्यासाठी डार्क लाईनमध्ये ओढून दाखवत आहे. आता तुमची जर ड्रॉइंग चांगली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, नसेल तर अशा प्रकारे ट्रेसिंग पेपर आपण अवेलेबल केलेले आहोत. दिवाळी, दसरा काही स्पेशल तुम्हाला जे काय हवे ते बनवून भेटतील. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. कशी वाटली काय नाही डिझाईन कमेंट करा. आणि नेक्स्ट भाग आवडायला, पार्ट बघायला आवडेल की नाही ते पण कमेंट करून सांगा. अशा प्रकारे आपण एक स्वस्तिक घेणार आहोत, शुभ लाभ घेणार आहोत आणि मग सेंटरमध्ये मुखवटा घेणार आहोत देवीचा. तुम्ही या ठिकाणी लक्ष्मीचे पावलं किंवा कळस काहीही तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. एका ठिकाणी पावलं आणि एका ठिकाणी कळस घेतला तरी छान दिसेल. अशा प्रकारे आपला आता तयार झालेला आहे. आता देवीच्या मुकुटामध्ये पण आपण सेंटर काढणार आहोत. अशा प्रकारे सेंटर काढून हलक्या हाताने आपण देवीचा मुकुटा काढून घेत आहोत, जेणेकरून सेंटर काढलं की ते इकडे तिकडं लहान मोठं नाही झालं पाहिजे. त्यामुळे सेंटर काढून घेऊन आपण हलक्या हाताने मुकुटा काढून घेतलेले आहोत. तुम्ही येथे देवीचा ह्याला तुम्ही आडवी लाईन पण पट्टी ओढून घेऊ शकतात किंवा अशा प्रकारे डिझाईन काढून घेऊ शकतात. हे तोरण कसं वाटलं नक्की कमेंट करा.